नमस्कार, मी स्वराली नायकरे. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Tej Maharashtra Varta चॅनलला यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा व फेसबुकवर पाहत असाल तर शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौगुले वस्ती रांजणी येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करण्यात आलं आणि यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भास्कर चौगुले, उपाध्यक्ष नितीन घोडके यांच्या हस्ते ध्वजवंदन करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. राष्ट्रगीत, संविधान गायन झाल्यानंतर पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी कवायती सादर केली आणि त्यानंतर भाषण सादर करण्यात आले. लहान विद्यार्थ्यांनी सगळ्यांसमोर भाषण केल्यामुळे उपस्थित पालकांनी सगळ्यांचं तोंड भरून कौतुक केलं. शालेय जीवनात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आलं. नंतर विद्यार्थ्यांची देशभक्तीपर गाणी, सांस्कृतिक गाणी, ऐतिहासिक गाणी सादर करण्यात आली. पंढरीच्या पांडुरंगाच्या वंदनाने वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर तुळजाभवानी खंडोबारायाला वंदन करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबरोबर महाराष्ट्राच्या अजरामर कला लावणी ही विद्यार्थ्यांनी सादर केली. शेवटी झिंगाट या गाण्यावर सर्व चिमुकल्यांनी डान्स केला आणि त्यानंतर प्रमुख पाहुण्यांसह शिक्षकांनी विचार व्यक्त केले. तर कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल नामदे सर, दांडगे सर यांचा शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. शेवटी चिमुकल्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौगुले वस्ती रांजणी येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करण्यात आलं आणि यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भास्कर चौगुले, उपाध्यक्ष नितीन घोडके यांच्या हस्ते ध्वजवंदन करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. राष्ट्रगीत, संविधान गायन झाल्यानंतर पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी कवायती सादर केली आणि त्यानंतर भाषण सादर करण्यात आले. लहान विद्यार्थ्यांनी सगळ्यांसमोर भाषण केल्यामुळे उपस्थित पालकांनी सगळ्यांचं तोंड भरून कौतुक केलं. शालेय जीवनात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आलं. नंतर विद्यार्थ्यांची देशभक्तीपर गाणी, सांस्कृतिक गाणी, ऐतिहासिक गाणी सादर करण्यात आली. पंढरीच्या पांडुरंगाच्या वंदनाने वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर तुळजाभवानी खंडोबारायाला वंदन करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबरोबर महाराष्ट्राच्या अजरामर कला लावणी ही विद्यार्थ्यांनी सादर केली. शेवटी झिंगाट या गाण्यावर सर्व चिमुकल्यांनी डान्स केला आणि त्यानंतर प्रमुख पाहुण्यांसह शिक्षकांनी विचार व्यक्त केले. तर कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल नामदे सर, दांडगे सर यांचा शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. शेवटी चिमुकल्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो.